उन्हाळ्यामध्ये रबडी कुल्फी खायला सगळ्यांना आवडतो. थंडगार पदार्थ म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडतो आणि कुल्फी म्हटलं की सगळे अगदी मस्त आवडीने खातात. तर तुम्ही बाजारात मिळतो तसा मस्त रबडी कुल्फी जर घरी बनवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर कुल्फीचा मोल्ड नसेल तर काय करायचं यामध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. तर या इथे मी पहिल्यांदा एक जाड बुडायची कढई घेतलेली आहे. तर इथे मी 1 लिटर दूध या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, जेणेकरून आपल्या दुधाला याला थोडंसं दाटसरपणा येण्यासाठी एक 10 मिनटं छान असं घोटून घ्यायचं आहे. त्यासाठी दूध करपू नये आणि व्यवस्थित घोटले जावे म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला हे दूध छान असं घोटून घ्यायचं आहे. तर कुल्फीला अगदी बाजारसारखी टेस्ट येण्यासाठी इथे आपण टाकत आहोत साधारण एक 6 ते 7 काजू आणि 8 ते 10 बदाम आणि एक पाव चमचा विलायचीची पूड. तिन्ही मिक्सरला जाडसर भरड काढून घ्यायचे आहे, जेणेकरून खाते वेळेस ते दाताखाली मस्त चविष्ट लागतात. तर या इथे मी मिक्सरमधून हे फिरून घेतलेलं आहे. आता घेतलेल्या दुधापैकी साधारण एक अर्धा कप इतकं दूध मी बाजूला काढून ठेवलेलं होतं, थंड दूध आहे. आणि यामध्ये टाकत आहे पाव कप इतकं दूध पावडर किंवा मिल्क पावडर, जेणेकरून आपलं दूध जे आहे छान दाटसर होते, अगदी रबडीसारखं. या ठिकाणी तुम्हाला जर दूध पावडर वापरायचं नसेल तर दुधाला जास्त वेळ घोटत बसावं लागेल. या ठिकाणी या दुधामध्ये छान दूध पावडर मिक्स करून घेतलेलं आहे. थंड दुधामध्येच करून घ्यायचं हे लक्षात ठेवा. तर आता दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं छान असं बऱ्याचपैकी आटल्या गेलेलं आहे. साईडला जे साय आहे छान असं खरडून यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चविष्ट अशी हे कुल्फी. तर या ठिकाणी दूध बऱ्याचपैकी घोटल्या गेलेलं आहे. इथे मी टाकत आहे साधारण अर्धा कप इतकं साखर, सोबतच तयार करून घेतलेलं काजू बदामचा पावडरसुद्धा यामध्ये टाकून आणखीन एक 2 ते 3 मिनिटासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, साखर यामध्ये छान मिक्स होईपर्यंत. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे तयार करून घेतलेलं दूध पावडरचं मिश्रण. दूध पावडरचं मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला इथे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनटं याला छान असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून याला छान असं दाटसरपणा येतो. जेवढं छान दाटसरपणा येईल तेवढं मस्त कुल्फी रबडीदार लागेल. तर या ठिकाणी साधारण 5 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा रंग छान असा चेंज झालेला आहे, छान असं याला दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. रबडी कुल्फी म्हटलं की त्याचा मस्त घवाळ असा रंग असतो आणि त्याचबरोबर छान असं दाटसर त्याचं दूध असतं, तरच ते खायला मस्त चविष्ट लागते. या पद्धतीचं दूध इथे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि झाकून ठेवूया साधारण एक 5 मिनिटासाठी, जेणेकरून या पातेल्याला लागलेलं साईडचं जे साय आहे व्यवस्थित असं खरडला जातो. तर आता या ठिकाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि या साईडला लागलेलं पूर्ण साय मी व्यवस्थित मोडून यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दाटसर असं कुल्फीचं दूध इथे तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी एक मिनिटभर आपल्याला छान असं या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं साय यामध्ये मिक्स होतो. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे कुल्फीचा साचा. आता तयार करून घेतलेलं दूध या कुल्फीच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून इथे आपल्याला या पद्धतीचं सिल्वर फॉईल पेपर यावर कवर करून घ्यायचा आहे आणि एखाद्या सुरीने किंवा चाकूने याला थोडंसं खाचा करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला आपल्याला कुल्फीचं जे काडी असते ते रोवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी याच पद्धतीने सगळे कुल्फीचे साचे आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे जर कुल्फीचा साचा नसेल तर काय करायचं, तर मध्ये दाखवल्याप्रमाणे छोटूसा ग्लास किंवा एखादी वाटी फुलपात्र असेल तर त्यामध्ये सुद्धा हे कुल्फीचं जे दूध आहे टाकून तुम्ही फ्रीझरमध्ये सेट करू शकता. तर या ठिकाणी जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल पेपर नसेल तर काय करायचं, तर एखादा प्लास्टिकचं कवर यावरून छान असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याचबरोबर रबर बँड त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे सरकणार नाही. आणि वरच्या साईडला रोवायला जर तुमच्याकडं काडी नसेल तर तुम्ही चमचा उलट्या साईडने रोवू शकता. ही ट्रिकसुद्धा करून तुम्ही कुल्फी करू शकता. आणि इथे मी घेतलेल्या दुधानुसार 9 कुल्फ्या इथे तयार झालेल्या आहेत. आता सेट करण्यासाठी फ्रीजरमध्ये रात्रभर याला ठेवून द्यायचं.
तर रात्रभर सेट झाल्यानंतर इथे आपली कुल्फी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता 9च्या 9 कुल्फ्या मस्त तयार झालेल्या आहे. बाहेर जायची गरजच नाही, अगदी घरी तुम्ही सहजपणे हे करू शकता. अगदी वरच्या साईडला आईस क्रिस्टल वगैरे काही झालेलं नाही आणि मस्त कुल्फी सेट झालेली आहे. तर या ठिकाणी कुल्फी काढते वेळेस या पद्धतीने एखाद्या पातेल्यात किंवा टोपल्यामध्ये पाणी घ्यायचं, कुल्फीचा मोल्ड त्यामध्ये थोडंसं ठेवून घ्यायचं, म्हणजे याला उष्णता भेटते आणि व्यवस्थित कुल्फी यामधून सुटतो. तर या ठिकाणी हाताने थोडंसं याला गोल गोल असं फिरवून घ्यायचं आणि अगदी अलगदपणे हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये ज्या पद्धतीची कुल्फी मिळतो त्याच पद्धतीची कुल्फी अगदी सहजपणे आपण घरी बनवू शकतो आणि टेस्टसुद्धा अगदी त्याच पद्धतीची आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी आपली रबडीदार ही कुल्फी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपण ग्लासमध्ये सेट केलेली कुल्फीसुद्धा तयार झालेली आहे. अगदी सहजपणे तुम्ही हे कुल्फी घरी बनवू शकता. तर ग्लासमध्ये सेट झालेली जे कुल्फी आहे छान असं सेट झालेले आहे, फक्त याला कवर करायचं हे मात्र विसरू नका. तर फ्रीझरमध्ये ठेवते वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की फ्रीझर व्यवस्थित आहे का, कारण बऱ्याच वेळेस फ्रीजच्या मोडवर असतो आणि आपण ठेवलेलं जे कुल्फी आहे व्यवस्थित सेट होत नाही. फ्रीझरच्या मोडमध्ये करून व्यवस्थित असं हे कुल्फी सेट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही कुठल्याही पद्धतीने करताल तरी तुमची कुल्फी मस्त होईलच.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास, यामध्ये सांगितलेले टिप्स ट्रिक्स आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. अशाच मस्त चविष्ट रेसिपीजमध्ये आणि थंडगार रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.